नमस्कार. Datta Puran या पुस्तकावर आधारित आपल्या मागच्या व्हिडिओला आपण साऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यामुळेच दत्तात्रय भगवानांच्या Datta Puran या पुस्तकावर आधारित हा नवीन व्हिडिओ बनवण्याची एक प्रेरणा निर्माण झालेली आहे. पहिल्या व्हिडिओप्रमाणेच हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडेल याची मी खात्री बाळगून आहे. तुम्ही जर अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल किंवा तो आत्ता पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिल्या व्हिडिओची लिंक देऊ, त्यावरती तुम्ही जाऊन तो व्हिडिओ नक्की पाहू शकता. मित्रांनो, Datta Puran या पूजनीय ग्रंथामध्ये श्री दत्त भगवान यांच्या अद्भुत कथा व चमत्कार यांचे सुंदर असे वर्णन केलेले आहे. भक्ती आणि आध्यात्मिक शिकवणींनी भरलेले हे पुस्तक दत्त उपासकांसाठी एक अमूल्य भेटच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये दत्तपुराणातील एक सुंदर अशी कथा, विष्णुदत्त ब्राह्मणाची ही कथा आहे, तर ती आपण पाहूयात. फार पूर्वी माहूर नगरीमध्ये विष्णुदत्त नावाचा ब्राह्मण वास्तव्यास होता. धर्मकर्म नित्याचे करून सरळ जीवन जगणारा विष्णुदत्त व त्याची पत्नी सुखाने संसार करीत होते. पंचमहायज्ञ झाल्यावर, वैश्वदेव वगैरे झाल्यावरती भूतबळी म्हणजेच कावळ्याला घासभर अन्न देण्याचा त्याचा नित्यनेम होता. दारातील पिंपळाजवळ घास ठेवला जाई, त्याच झाडावर एक ब्रह्मसंबंध म्हणजेच एक ब्रह्मराक्षस राहत होता. या ब्रह्मराक्षसाची अनेक जणांना पीडा होईल, पण विष्णुदत्ताला त्याने कधीच छळले नाही. एके दिवशी तो ब्रह्मराक्षस विष्णुदत्त पुढे अचानक उभा राहिला. त्याचे राक्षसी रूप पाहून विष्णुदत्त भीतीने थोडा गडबडलाच. विष्णुदत्तला गोड व धीराच्या शब्दात तो राक्षस म्हणाला, हे ब्राह्मणा, भिवू नकोस. तू दिलेले बली अन्न मी खातो, त्यामुळे मी तुझ्यावरती खुश आहे. तुला काहीतरी द्यावे असे मला वाटते, तर तुझी इच्छा काय आहे? विष्णुदत्ताने दिलेल्या समंत्रक सात्विक अन्नामुळे त्या ब्रह्मराक्षसाचा स्वभावही हळूहळू शांत होत गेलेला होता. काय मागितले तर फायदा होईल हे विष्णुदत्ताला सुचेना. त्याने थोडी मुदत मागितली व आपल्या पत्नीचा सल्ला घेतला आणि दुसऱ्या दिवशी त्या राक्षसाला म्हणला, मला या किंवा पुढील जन्मी काहीही नको, फक्त श्री दत्तप्रभूंचे दर्शन तू मला घडव. काय मागावे हे जिला समजते अशी भार्या ज्याला मिळते त्याचा गृहस्थाश्रम धन्यच होय. विष्णुदत्ताचे हे वचन ऐकून ब्रह्मसंबंध म्हणाला, मी पीडा देणारा महापापी आहे. दत्ताचे नाव ऐकले तरी माझा थरकाप होतो. तू अन्नदान देऊन माझ्यावर फार उपकार केले आहेस. त्याची अंशतः तरी परतफेड व्हावी यासाठी मी प्रयत्न करेन. भूतकाळ, भविष्यकाळ यातील घटना व दूरवर चाललेल्या वर्तमान काळातील घटना आम्हाला समजतात. याचा फायदा घेऊन श्री दत्त जेथे ज्या रूपात असतील त्यांची माहिती मी तुला पुरवीन. ब्रह्मराक्षस पुढे म्हणतो, विश्वात्मा असा श्री दत्तात्रय देवांना सुद्धा दुर्लभ आहे, परंतु भक्तिमान माणसांना मात्र तो सहज सुलभ होतो. जर त्याचे ज्ञान व प्रेम तुला लाभले तर तू कृतकृत्य होशील. काही दिवसांनी त्या राक्षसाने येऊन सांगितले, अमुक अमुक ठिकाणी श्री दत्त उभे आहेत, ताबडतोब जाऊन दर्शन घे. ब्राह्मण त्वरेने गेला. तेथे कोणी एक हीन पापी मलिन माणूस दिसला. थोड्या वेळात तोही अदृश्य झाला. निराश होऊन ब्राह्मण परतला. राक्षस भेटला व म्हणाला, अरे अभाग्या, तू हे काय केलेस? ज्याचे जाऊन पाय घट्ट पकडायचे ते तू असं का नाही केलंस? तुला हा भ्रम कसा झाला? बरे, तुला आणखीन एक संधी देतो, तू मात्र गाफील राहू नकोस. पुन्हा काही दिवसांनी राक्षस आला आणि विष्णुदत्तला म्हणाला, अत्यंत श्रेष्ठ परमात्मा येथे स्वतःशीच रममाण झाला आहे. धुळीने अंग भरलेले आहे, भोवताली कुत्र्यांनी वेढलेला असा मनुष्य दिसेल. त्याचे स्मरण सुद्धा आम्हाला पिशाच्यांना क्लेशदायक आहे. मला ही अवस्था ब्राह्मणाच्या शापाने आली, पण मी पूर्वी दत्तसेवक होतो, म्हणून मी आता हे धाडस करू शकतो. विष्णुदत्त तेथे जाऊन पोहोचला. डोळे तांबारलेले, हातात हाडके असलेला माणूस दिसला. हाच श्रीदत्त असे समजून श्री दत्ताच्या जवळ विष्णुदत्त जाऊ लागला. पण श्री दत्तांनी उग्र रूप घेतले व हाडके अंगावर फेकून हाडांनीच प्रहार करू लागले. आपण आता मरणार या भीतीने विष्णुदत्त माघारी पळत सुटला. श्री दत्त दर्शन राहूनच गेले. राक्षस त्याला म्हणाला, अरे हे काय? मला वाटते प्रयत्नांपेक्षा दैवच बलवत्तर असते. अरे तुझा देह जड व दृश्य म्हणूनच मिथ्या आहे. त्या देहाला तू जपून काय मिळवलेस? हाडांचा आणखीन एक प्रहार जरी झाला असता तर तुझे नुकसान असे काय होणार होते? तुझे नशीबच नीट नसावे. श्री दत्त दर्शनाचा व कृपेचा लाभ तुझ्या नशिबात नसेल. क्षणभर थांबून पुन्हा राक्षस म्हणाला, ब्राह्मणा, झाले ते झाले. मी तुला दर्शन घडवतो. यावेळी तरी प्रयत्नपूर्वक स्वतःचे कार्य साधून घे. त्यांनी जर तुला विचारले की तुझे मागणे काय, तर तू त्यांना प्रार्थना कर की देवा, मी तुम्हाला दर्शश्राद्धाचे आमंत्रण देईल, ते आपण स्वीकारा.
विष्णुदत्ताच्या पत्नीनेही खंबीर राहून धीर धरण्याची सूचना केली. त्याप्रमाणे विष्णुदत्ताने मनाची तयारी केली. संसारात परमार्थाची सर्व ओढ व्यावहारिक बुद्धी दडपून टाकते. खूप पुण्य पदरी असूनही परमार्थापेक्षा प्रपंच व ऐहिक स्वास्थ्य यांचे महत्त्वच मानवाला अधिक वाटते. हे या मानवी मनाचे मोठेच वैगुण्य आहे. मरणाची भीती ही तर सर्वात मोठी. देवाच्या हातून मरण आले तर मोठेच भाग्य. पण दुर्दैव असे की दिसणारा प्राणी हा देव आहे अशी पूर्वसूचना मिळूनही मानवाच्या बुद्धीला त्याचा विश्वास बसत नाही. सत्य असूनही असत्याची प्रचिती येते व असत्य असूनही सत्यच भासणे हा मायेचा परिणाम. तिसऱ्यांदा राक्षस विष्णुदत्ताला म्हणाला, हे बघ, हा कुत्र्यांनी वेढलेला व मेलेल्या गाढवाचे मांस तोडून कुत्र्यांना खायला घालणारा जो माणूस आहे तोच देव श्री दत्त आहे. मी खरेच सांगतो. पत्नीचा पाठिंबा स्मरून धैर्य करून श्रीदत्ताच्या समीप जाऊन विष्णुदत्ताने देवाचे पाय घट्ट पकडले. मांसाच्या तुकड्याचे व हाडकांचे प्रहार निमूट सोसले. अरे सोड, सोड, जा, असे देवाने सांगूनही त्याने पाय सोडले नाहीत. साष्टांग दंडवत घातला. दीन आणि आर्त विष्णुदत्ताबद्दल दया येऊन देवाने विचारले, विष्णुदत्ता, तू माझ्याकडे पुन्हा पुन्हा का आलास? मी असा अमंगल व संस्कार नसलेला, माझ्याकडून तुझे काय काम होणार आहे? विष्णुदत्त उत्तरला, मी आपल्याला श्राद्धाचे निमंत्रण द्यायला आलो आहे. आपण त्याचा स्वीकार करून माझ्या घरी यावेत. अरे, माझ्यासारखा अपवित्र अनाचारी माणूस श्राद्धाला तू बोलावलास तर तुझे सर्व पितर अधोगतीला जातील, असे श्री दत्त म्हणाले. श्री दत्तांचे हे वक्तव्य परीक्षा घेणारे असले तरी विष्णुदत्तही आता साधा राहिला नव्हता. राक्षसाने दत्ताकडे काय मागशील तर श्राद्धाला यायचे दत्ताला आमंत्रण देऊन त्याचा स्वीकार माग, असे त्या राक्षसाने सुचविले होते. मार्मिकता या मागणीत आहे. पिता, प्रपिता, माता, मातामही अशा दोन्ही कुलातील सर्व पूर्वजांसह आपण सपत्नीक उद्धरून जावे असा हा वरच पर्यायाने मागण्याची युक्ती विष्णुदत्ताला सांगितली. आचारभ्रष्ट माणूस श्राद्धाला चालत नाही असा शास्त्राचाही दंडक आहे. संत एकनाथांनी श्राद्धाच्या क्षणी बोलावलेल्या माणसांच्या आधी हरिजनांना जेवू घातले होते. या शास्त्रीय पेचातून मार्ग म्हणून मग त्यांनी घरच्यांना स्नान करून पुन्हा स्वयंपाक करायला सांगितले होते. शास्त्राची तडजोड चालत नाही, पण लीलाविहारी भगवंत हा सर्व शास्त्रांच्या पलीकडचा. ज्याच्या प्राप्तीसाठी शास्त्रांची निर्मिती आहे तो कुठल्या शास्त्राच्या चौकोनात सापडला?
13व्या शतकात पिठापूरला असेच एक अप्पल राजाच्या सौभाग्यवतीकडे श्राद्धाच्या दिवशी त्याने भिक्षा मागितली. त्याचे फळ तिला मिळाले. श्रीपाद राजपुत्र अवतरले. श्री विष्णुदत्त म्हणाले, केवळ आचार पालन करून काय मिळते? आणि तोटा फक्त अनाचाराने वागल्याने होतो का? आपण नित्यतृप्त व अनासक्त आहात. आपणास कर्माचा लेप तरी आहे का? कर्माची फलश्रुती ही कर्ता, त्याचा हेतू इत्यादी अनेक गोष्टींवर अवलंबून असते. दरोडेखोरांनी एखादी बँक लुटणे व छत्रपतींनी सुरत लुटणे किंवा दामाजीपंतांनी धान्याच्या कोठारावर हात मारणे या घटना दिसायला सारख्या असल्या तरी प्रत्येकाचे फल वेगळे आहे. त्यांची तुलना होऊ शकत नाही. कर्माचे शुभाशुभत्व हे कर्त्याच्या हेतूशी व प्रसंगाशी निगडीत आहे. ब्राह्मणाच्या आमंत्रणाचा स्वीकार श्री दत्तांनी केला व स्वरूप दाखवले. स्मशान, मांस व हाडके ही सर्व जाऊन त्या ठिकाणी योगभूमी, श्वानाऐवजी वेद, कावळ्यांच्या जागी षटशास्त्रे दिसू लागले. त्रिमूर्ती प्रसन्न दत्तात्रय उभे होते. माझ्या योग्यतेचे दुसरे ब्राह्मण यायला हवेत, ही श्री दत्तांची अट अग्नी व सूर्य यांनी पूर्ण केली. विष्णुदत्त तर कृतकृत्यच झाला. पण श्री दत्तमुखीचे उच्छिष्ट मिळाल्याने ब्रह्मसंबंधही मुक्त झाला. अग्नी, सूर्य यांनी तर वर दिलेच. श्री दत्तकृपांकित विष्णुदत्त आप्तकाम झाला. विष्णुदत्ताने मुद्दाम काही प्रयत्न न करता ब्रह्मसंबंध प्रसन्न झाला. पण भूतसृष्टी वश करण्याची सुद्धा एक विद्या आहे. ही विद्या मोक्षदायक नसली तरी मोक्ष प्राप्त करण्यासाठी, जीवन व मन निरामय होण्यासाठी, इतकेच काय देवाची प्राप्ती होण्यासाठी पिशाच्यांचे साह्य कसे उपयोगी पडते हे या कथेने स्पष्ट केले. पूर्वजन्मी श्री दत्तभक्ती करत असूनही चित्तशुद्धी झाली नसल्याचे ब्राह्मणांच्या कोपाला बळी पडण्याची घटना या कथात पाहावयास मिळते. वस्तुतः विष्णुदत्त हा या कथेचा नायक आहे, पण कथेचा केंद्रबिंदू विष्णुदत्त न बनता हा ब्रह्मराक्षसच महत्त्वाचा ठरला. पूर्वजन्मी दत्ताची भक्ती असूनही चित्त अशुद्ध असल्याने त्याला दुर्गती मिळाली. परंतु न मे भक्ताः प्रणश्यती या भगवत वचनाप्रमाणे या राक्षस योनीतून श्री दत्तानेच त्याचा उद्धार केला. तात्पर्य, नुसती भक्ती देवाला चालत नाही, चित्तही अनुकूल असावे लागते.
तर ही होती Datta Puran या ग्रंथातील विष्णुदत्त ब्राह्मणाची कथा. कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. आणि या ग्रंथातील इतर कथा जर आपणास ऐकायच्या असतील तर त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओ या कथांवर आधारित असेल अशी आम्ही खात्री बाळगतो. आणि हा ग्रंथ जर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर जाऊन आपण त्याची अधिक माहिती मिळवू शकता किंवा स्क्रीनवर दाखवलेला QR code आपल्या स्मार्टफोनच्या कॅमेरामधून स्कॅन करून त्याबद्दल अधिक माहिती मिळवू शकता. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.